महायुती सरकारनं हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ते गॅजेटियर आज जे काही आहे लागू झालेलं आहे, ते बंजारा बांधव त्यावर पडले. मी आमच्या सगळ्या बंजारा बांधवासहित माझं त्या ठिकाणी एक मला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं वाटतंय, कारण बंजारा बांधव जे गॅजेटियरमध्ये जी बंजारा समाजाच्या बाबतीत ती लागू केली तर बंजारा बांधव आमचा मध्ये त्या शेड्यूल ट्राईबमध्ये सहभागी होईल आणि तीच मागणी आमच्या बांधवाची आहे. आणि त्याच्या पाठीच्या सगळ्या बंजारा बांधवांना या ठिकाणी पाठिंब्याचं पत्र देऊनच तर राज्याच्या सभागृहामध्ये येणाऱ्या डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला जे काय आहे हा प्रश्न त्या सभागृहामध्ये आमदारांना माझ्या सहकार